अबो रूम चालो ना दे मारत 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 ट्राय करू कैशो ये ये आदल्या दिवसां सकाळ सकाळी आले तू ये. ही तीन हजार रुपयाची आहे, म्हणजे माझ्याकडे टोटल सहा हजाराचा माल आहे. बघू शकता तुम्ही फक्त. हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? I hope तुम्ही मजा आहात. स्वागत आहे आपल्या aagrikoli family व्लॉग्सवर. आणि गाईज, तुम्हाला सगळ्यांना रामनवमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आजचा काय काय खूप म्हणजे खूप स्पेशल असेल आपल्यासाठी, कारण की आज काय ना काय ट्राय करायचा प्लॅन करू. काल रॅली पण निघते, तर रॅलीला जायचा पण खूप ट्राय करू. कैशो ये ये आदल्या दिवसां सकाळ सकाळी आले तू ये. जेवली का? जेवली का? चल बरफ खा, चल चल बरफ खा. आला इथं तेलावर लक्ष. ये लवकर खाऊ. इथं कवा सुकल पुढे पाणी प्यायला झालं. चला तर गाईज, आजचा बघू संध्याकाळी जरा हऱ्या लवकर आला, अरे हऱ्या नाही आला तर मग कल्पेश बिल्पेश आम्ही सगळे एकत्र जाऊ. मग तिकडे आम्ही जाऊ ना मस्तपैकी. आणि आजूबाजू पूर्ण राडा करू तिकडे. अजून बघू कोण कोण येतो. मी चार पाच जणांना फोन करतो, जर ते पण येत असेल तर कडक काम होईल आपला. त्यांचं पण ब्लॉग भारी बनतील, ते पण ब्लॉग बनवतात. बघू त्याला ट्राय करूया आपण कोण कोण येतो आणि कोण कोण येत नाही ते. जे जे येतील ते ते, नाही तर मग जे नाही येणार ते नाही येणार. आता आपली काही गलती नाही. चला, मी काल लवकरच झोपलेलो, कालचा ब्लॉग पण एंड करायला विसरलो. आता एवढा ॲडजस्ट करतो पण ब्लॉग पाच का सहा मिनिटाचा झाला असेल, कारण की थोडासा हे करा. आता आजचं आजपासून ब्लॉग सगळे तसंच टाकीन, बरोबर एकदम परफेक्ट टाकीन. मध्ये मध्ये बोललेलो असंच तर परफेक्ट टाकीन. आता दोनशे टक्के ट्राय करेन परफेक्ट टाकायचं. चला तर आता आम्ही फ्रेश झालोय. आता शॉप पटापट ओपन करतो आणि मग त्याचे प्लॅनिंग करतो. चार पाच फोन करतात त्यांना, कारण कोण येतोय कोण येत नाही फिक्स नाही माझा पण, म्हणून चला आता निघूया आपण आणि शॉपमध्ये गेलो भेटूया. आईचा सगळा आवराव करतो. आईचा आयशा काय लवकरच उठले. पोरे आतमध्ये नाही बाहेर इथं तर आलो. पोरे आतमध्ये, तू बाहेर काय करताय? हे नाको कोणतरी मारली, खाली गेली ती भटकाला, हिला नाक फोडलं कोणतरी. त्याच्या कोणी नाक फोडलं तुझं? अरे पाणी तरी काय, पाणी तरी पिऊन दे. पाणी, अरे हावरे तरी कसे, पाणी बी नको पिऊ का? चला आतमध्ये जा, आतमध्ये जा, आतमध्ये जा, आतमध्ये जा, आतमध्ये जा, आतमध्ये चालेल. चला आतमध्ये. नाश्ता बघ, नाश्ता काय काय पाहिजे, काय पाहिजे तुला? काही आता जाऊया आपण डायरेक्ट शॉपमध्ये आणि शॉपमध्ये गेला भेटू. आता काही घरी आलेलो, कारण की माझा प्लॅन चालू आहे दुकानाच्या बाहेर चार्जरचं दुकान टाकायचं, म्हणून आता मी चार्जर बिर्जर घेऊन आलोय. काय टेन्शन नाही. कसं आता खूप चार्जर नाही आयफोनचं, जास्त नाही काही. तुम्ही ऑफर लावले फक्त आणि फक्त शंभर रुपयाला चार्जर. ही तीन हजार रुपयाची आहे, म्हणजे माझ्याकडे टोटल सहा हजाराचा माल आहे. बघू शकता तुम्ही फक्त चार्जरवाला आमच्या चार्जरवाला. चला आता भाऊजी आलेले आपले मस्त इथे काय खाऊ आणले काय नाही आपल्याला माहित नाही. आता निघले तर सही आपण इथलं चार्जर बिर्जर घेऊन. म्हणलं वाटतं खरं चार्जर बिर्जरवाला आहे का नाही? आपण चार्जर बिर्जरवाला खायला. स्कूटीची चावी थांबा एक मिनिट, चावी आहे का बघू स्कूटीची. सगळं चार्जर बिर्जर आहे आहे. पहिले स्कूटी लावू, खोलू, चार्जर वगैरे लावू नका. तर काय गाडी बिडी चालू झाली आपली. आता आपण निघलेलो तेवढंच आपल्याला भाऊजी भेटले तिकडं आलेले. अं, त्यांनी एवढा टाइमपास केला का सांगू. सगळं रात्री आलेत ना ते संध्याकाळी चार वाजता इथे येतात. काय खाऊ काय आणले खाऊ द्या पहिले. खाऊसाठी मी आलो तेवढं लांबून. तुम्हाला माहित तरी आहे का? तुम्हाला वाटलं अहो तुमची गाडी चावीत नाही आणली? नाही आणले आणले. तेवढा हुशार आहे मी. तेवढा काय मला असं वाटलं का लोकल वाटलं का? लोकल वाटलं का? काय आणले? बरंच काय आणले वाटते.
हे नको.
काय बोलतो काय म्हणजे परत यायला लागेल काय गाडीवर?
नाही, हिच्या जाईल आता.
मग हिच्यावर ठेवा सगळं. मला वाटलं आम्हाला खाऊ आणलं का नाही, त्यांच्या केक शॉपचं आणलं सगळं. चालेल चला काय मदत कर.
तुमचा खाऊ बॅग मध्ये आहे.
चीटिंग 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 करताय तू.
हा का मग ठीक आहे. याच्यात काय आहे मावरा? तुला काय पहिले माल बिल आपला पास करू द्या आणि मग बाबा बाबा लग्नाला बिग्नाला जायचं का आवरा माल घेऊन. त्याला काय आता माल बिल आपण घेतला, पहिले दुकानात पोचूया आणि दुकानात पोचून झालं भाऊजी आपल्या मागूनच येतात. बघू खायला काय आणले ना काय ना त्या. काही शॉपमध्ये आलो आणि आता डायरेक्ट मामाला तिकडे बसले आणि इथे माझा पाय दुखतो कारण की काल माच केला मी खूप म्हणजे खूप खतरनाक आला माच केला. आणि आता बघा कल्पेश भाई असा मित्र पाहिजे, असा दोस्त असला काय घंटा फरक पडत नाही. विचार करतो असं करून द्या त्याला कसं ना प्लीज प्लीज करून प्लीज प्लीज बोललो तेव्हा भाई कुठं करायला लागला.
धंद्याला लावला.
तसं आणि केळा नसताच पण काय एक राहू दे, त्याला दया आली असेल कुठला काहीतरी बघलं त्याने तोंडा बिंडाकडं म्हणून त्याला दया आली. आणि आता आपण जाणार होतो रामनवमीच्या पालखीला, रॅली होती तिकडे जाणार होतो, पण हऱ्या पण तिकडे लंगावतो ना भाईला काय जमणार नाही आणि आता मला पण काय जमणार नाही, त्याच्यामुळे कॅन्सल केला. पण बघूया त्याला ट्राय केलं तर जाऊ नाही तर नाही, मग घरीच रामनवमी. जय श्रीराम. काय जाऊ तू बोल तू बोल.
जय श्रीराम, जय श्रीराम. असं आता या पुण्यतिथीला
भारी ना नाच. चला काहीच आता बाय पाय बरा होऊन दे मग. चला काही आता आम्ही डायरेक्ट निघलो घरी आणि आमच्या सोबत आहे आता आमचा छोटा बाबू. अ सागर भाई, सागर भाई कुठे चालला, कुठे चालला तू? हा एव्हा नाही नाही करत कोणी शिक मी शिकलेलं नाही नाही करायला माहित तरी आहे का तुम्हाला? काय विचार झाला मी तसं करून नका झाला नाही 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 म्हणून तर नाही नाही करायला लागला असं नाही नाही.
कसं गाडी चालवतो,
बाबू काय रे काय नाही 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 अरे मी शिकवतो त्याला, तो ट्रेन होतो कारण की माझ्यामुळे भले भले ट्रेन झाले मग त्याला बी ट्रेन करून घेतले. तर आपलं काम साधन नसतो ना त्याच्यामुळे.
गाडी चालवतो.
बाबू रूम चालो ना दे बाई, त्यामुळे चष्म्याच्या चोरीले थांब, मला घरी जाऊन जेवायचं आहे बाबू. मस्ती नाही कोणी बेटा, मस्ती नाही. तुला कालूशी दोस्ती करून देऊ का? कालूशी दोस्ती करून देऊ, <laughs> कालूशी दोस्ती करून देऊ तुला. कालू फुल ट्रेन करेल तुला. चला काही आता आपण जाऊया पहिले घरी आणि घरी गेल्यावर भेटूया. चला काही जस्ट घरी आलो मी आणि आता बाबू सोबत मस्त खेळत होतो आम्ही. बाबू काय हा, ये मा बाई, यायचं आपल्याला. चला का मस्त आपला. चला यांना बोला, काय बोला यांना बोल. तुझी आता ओळख कोणच्या सोबत करून दिली? काल्या पांड्याशी ओळख करून दिली का नाही? हा, हा. काल्या पांड्याशी ओळख करून म्हटलं काय हो बाई,
नाही आधीच.
काय नका करू यार. लाज वाजायला लाज वाटली मी असं बोललो पण बघा डोले बिले तोंडला बोलायला लागला. हे ढन्नक डंग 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 नाचा नाचा. हा यांना सांगितलं ना तुम्हाला रामनवमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा हा बोलायचा आपण बोलतो ना तरी बोलायचा, बोला पाहिजे. मग बघा आमचा बाबू जाऊ मस्त मंदिरात बिंदिरात जाऊन आले. ऐ, झोपायचं आतमध्ये जाऊन झोप ना.
नाही, नाही.
जा इथं, जा इथं, जा इथं, जा इथं, नाही जा इथं, जा जा जा.
जात नाही झोपत. ये.
माझ्या का मारतो आईजवळ जा, आईजवळ जा बोलता जात नाही बघा.
इटाल कर, इटाल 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 कर.
आता आई उभी राहिली नाही तर चाल, आई उभी राहा, तू उभी राहिल्या देईल तू, तसं नाही ना. जा आई जा इथं.
नाही. ये.
अरे बाबा उभी राहिल्या येईल मला माहीत होता. उभी त्याला बसू नको, बस- बसू नको, बसू नको, बसू नको, बसू नको, बसू नको, बसू नको.
बघ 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 बघ.
मारत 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 मारत.
हा हा. हा काय आई दादाला मारतात.
हा, आई. अरे मार आ, लढू नको, लढू नको भाई, मार लढू नको. डिशुम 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 डिशुम. चला जेवला का तू? जेवला जेवला तू? जेवला? दे टाळी, दे टाळी, दे टाळी दे.
इटाल कर, इटाल कर कर, इटाल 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 कर, इटाल इटाल कर.
डिशुम डिशुम कसं आहे टाळी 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 दे लवकर बस टाळी या. चला काय पहिलं आता फ्रेश बिश होतो आणि मग तुम्हाला भेटतो. काहीच आता डायरेक्ट आपण जेवायला बसलोय, कडाकाला जेवायला बनवलंय. आता जेवण बिवण करूया आपण. अरे बाबा काय बा फक्त हावरे तुला जेवायला नाही. चला काय, चला आता आपण फटाफट जेवूया. जेवण बिवण करून झालं. आज चार पाच तास पबजी खेळू, पाच पाच नाही सॉरी चार तास पबजी खेळू. मग चार पाच चिकन मारू आणि मग डायरेक्ट झोपू.